रामटेक मतदारसंघातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि सर्वच उपस्थित मान्यवर, काही लोकांचा प्रवेशही झाला, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, त्यांचंही त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आशिष जयस्वाल काल पण प्रवेश झाला ना आपला शहराच्या लोकांचा इकडे, आणि आज आपण सगळेजण या ठिकाणी भेटायला आलात. मला कालच त्यांनी सांगितलं, माझ्या मतदारसंघातले कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यांनी मला निवडून दिलं त्यांना आपल्याला भेटायचं आहे. मी त्यांना म्हणालो तात्काळ, आता अजून कार्यक्रम आहेत, परंतु शेवटी माझ्यासाठी कार्यकर्ता महत्त्वाचा आहे आणि म्हणून मी सांगितलं त्यांना तात्काळ बोलवा, त्यांना मलाही भेटायचं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी. आणि खरं म्हणजे मगाशी आशिष म्हणाला की कोरडवाहू जमिनीवर शेती करायची आहे, ते खरं आहे. खरं म्हणजे सुपीक जमिनीवर शेती तर कोणी पण करू शकतो, पण कोरडवाहू जमिनीवर शेती करणं कठीण आहे. आणि तिथं आपण आ
सलग चारदा चारदा निवडून दिलं जातं.
आणि सलग चार वेळा आपण आशिषला निवडून दिल्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. खरं म्हणजे एक आदर्श आमदार आणि अतिशय अभ्यासू आमदार म्हणून आशिष जयस्वाल याच्याकडे संपूर्ण आमचे विधिमंडळातील सदस्य, मंत्री सगळे पाहतात. एक एक नवीन नवीन आयडिया आशिषकडून घ्यायची, कसा पाठपुरावा करायचा निधीचा ते आशिषकडून समजून घ्यायचं. V R O D R ते कधी शक्य नव्हतं. मला आशिषनी सांगितलं जेव्हा मी नगरविकास मंत्री होतो, व्ही आर ओ डी आरसाठी आम्ही कुठल्या कशामध्ये टाकले ते पैसे, बजेटमध्ये पी डब्ल्यू डीच्या टाकले, ग्रामविकासचा विषय तो, बरोबर ना. पण आशिषची आयडिया, कारण त्यांनी सांगितलं की स्टेट रोड तर सगळे होतात, परंतु V R O D R जो आहे हा आमच्या मतदारसंघ मतदारांसाठी महत्त्वाचा विषय आहे. मग मी माझ्या पद्धतीने जे काय करायचं ते केलं आणि V R O D R आता यावर्षी पण व्ही आर ओ डी आरला पैसे मिळाले, गेल्याही वर्षी मिळाले, त्याच्याही अगोदरच्या वर्षी आपण व्ही आर ओ डी आरला निधी देण्याला सुरुवात केली. खरं म्हणजे लोकांची गरज काय आणि त्यांना अपेक्षा काय हे ओळखणारा आमदार आशिष जयस्वाल याचं मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्री म्हणून अभिनंदन करतो आणि त्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे अनेक योजना त्यांनी त्याच्या मतदारसंघात राबवल्या आहेत. मला नवीन नवीन आयडिया त्यांनी म्हणजे योजना सांगितल्या, आता तेही आपण राबवू, कारण शेवटी योजना असतात, निर्णय असतात, परंतु त्याची अंमलबजावणी महत्त्वाची असते. आणि अंमलबजावणी कधी होते तर तो जागृत आणि अतिशय अलर्ट आणि ॲक्टिव्ह आमदार असेल तरच त्या योजनांची अंमलबजावणी होत असते. आणि म्हणून अनेक योजना ज्या आहेत लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. हे शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपण त्याही योजना खूप आहेत, वर्षानुवर्षापासून सुरू आहेत, पण माणूस कटकट नको, खेटे मारायला नको, चकरा मारून कंटाळतो आणि त्या योजनेचं ला नाद सोडून देतो. लाभ घ्यायचं तर लांब राहिलं. परंतु आपलं तुमच्या सगळ्यांच्या मनातलं बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आपण स्थापन केल्यानंतर शासन आपल्या दारी हा आपण कार्यक्रम सुरू केला. आतापर्यंत दोन कोटी लोकांनी लाभ त्याचा घेतला, दोन कोटी लोकांनी. आणि ही महत्त्वाची अतिशय शासन आपल्या दारी ही योजना या ठिकाणी अतिशय लोकप्रिय झालेली आहे. खरं म्हणजे आपण नवीन नवीन काय काय करत असतो. आशिषने पण परवा शासन आपल्या दारी आहे तर आपला काय आरोग्य आपल्या दवाखाना आपल्या दारी, मुख्य
दवाखाना आपल्या दारी, ती मोठी C M care C M care आणि सी एस आर.
मुख्यमंत्री काय आरोग्य योजना असं काहीतरी त्यांनी नाव दिलंय. म्हणजे नवीन नवीन आपण काहीतरी करत असतो. दीड व दवाखाना आपल्या दारी म्हणजे आपल्याला तालुका प्लेसला जायचं गरज नाही, पी एच सी जायची गरज नाही, आपल्या गा दाराजवळ दवाखाना येईल आणि आपल्या जो काही उपचार जे काही तपासण्या आहेत त्या त्याच्यामधून करता येतील.
दवाखाना आपल्या दारी.
अशा प्रकारची योजना मला आशिषने सांगितले. नक्की मी आपल्यासाठी ती योजना राबवणार आणि लोकांना दिलासा देण्याचं काम आपण करणार. खरं म्हणजे नवीन नवीन आपण करत असतो. शेवटी गेल्या दीड वर्षामध्ये आपण अनेक निर्णय घेतले, धाडसी निर्णय घेतले. दीड वर्षापूर्वी पण आपण नवीन प्रकल्प राबवला राबवला ना आपण महाराष्ट्रामध्ये, आणि सगळ्या देशाने तो पाहिला, अनुभवला पण, आणि जगामध्ये त्या तेरा जगा देशात आपला कार्यक्रम चालला होता आणि आशिष पण माझ्यासोबत होता.
त्या ऑपरेशनमध्ये प्रताप सरनाईक इकडे आहेत आणि पन्नास आमदार सोबत या ठिकाणी असणं ही मोठी गोष्ट आहे. नंतर तेरा खासदार आले, आपले शेकडो हजारो लाखो कार्यकर्ते आले. हे काय एक विश्वास म्हणून येतात. आज अनेक तालुक्यातले, जिल्ह्यातले गेल्या वर्षभरामध्ये, दीड वर्षामध्ये आपल्या शिवसेनेमध्ये लोक सामील होत आहेत आणि याचं कारण एवढंच आहे की आपण मनापासून करतो. कार्यकर्त्याची भावना काय, कारण मी कार्यकर्ता म्हणून आज काम करतोय, एक जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणून हा तुमचा Eknath Shinde काम करतोय आणि म्हणूनच आज शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं. आणि त्या दिवशी मी धानाचं नुकसान झालं, पाऊस पडला, त्या दिवशी मी आलो होतो तिकडे, आपले आपणही काही लोक होता. आणि आज आपण त्या काल धानाला देखील आशिषने सांगितलं पंधरा हजार रुपये मागच्या वर्षी होते, या वर्षी म्हणाला काय ना काय वाढवले पाहिजे, मग वीस हजार करून टाकले या शेतकऱ्यांसाठी. आज आपण कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये. आणि तुम्हाला मी सांगतो, काल माझं भाषण व्हायच्या आधी आम्ही सत्तावीस गुणिले तीन म्हणजे तीन हेक्टरचं एक्क्याऐंशी हजाराचे चेक वाटप करून आतमध्ये सभागृहामध्ये आम्ही गेलो. अशा प्रकारचं काम आपण करतो. विमा जे आहे ते आपल्या पंचवीस टक्के अग्रिम, ते वेगळे पैसे आहेत. नंतर क्रॉप कटिंग नंतर ते पैसे मिळणारे आणखी वेगळे आहेत, बरोबर ना. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणारं हे सरकार आहे, सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारं हे सरकार आहे आणि घरात बसून काम करणारं सरकार नाही, फेसबुक लाईव्ह सर करणारं सरकार नाही. तर बांधावर नाही, बा आम्ही कुठं होतो, बांधावर होतो, पहिलं बांधावर नाही, आत चला शेतामध्ये, कारण आपला शेतकरी तिथं उभा आहे. शेतकरी हा मायबाप आपला अन्नदाता आहे आणि म्हणून त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. अनेक आम्ही योजना शेतकऱ्यांसाठी करतोय. त्या योजना ज्या आहेत त्या जो काही नुकसान अवकाळी अतिवृष्टी गारपीट होते ते नुकसान तर आपण ठीक आहे, ती आपली जबाबदारी आहे, परंतु अतिशय शाश्वत शेती किंबहुना कायमस्वरूपी योजना ज्या आहेत या शेतकऱ्याला त्याचा लाभ झाला पाहिजे, यासाठी सरकार काम करते. तुम्हाला मी सांगतो, काल मी आकडे वाचून दाखवले, गेल्या दीड वर्षामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळे नियम कायदे बाजूला ठेवून चौवेचाळीस हजार कोटी रुपयांचे आपण मदत शेतकऱ्यांना दिली वेगवेगळ्या वेगवेगळ्या योजनांमधून. दहा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्यासाठी जवळपास पासष्ट सिंचनाचे प्रकल्प जे आहेत त्याला आपण सुप्रमा दिला.
त्याच्यामध्ये रामटेक साईट आहे, सिंची सिंची पूरक कालवा, किंसी पूरक कालवा.
रामटेकचा किन्सी पूरक कालवा त्याच्यामध्ये आहे रामटेकचा पण, त्या पासष्ट सिंचन प्रकल्पामध्ये. आणि तुम्हाला आशिषने सांगितलं की अडीच वर्षामध्ये पूर्वीच्या काय परिस्थिती होती. शेवटी लोकांना सोयी सुविधा पाहिजेत, प्रकल्प आले पाहिजे. लोकांची अपेक्षा काय असते आमदाराकडून? आपल्या आम विधानसभेचा मतदारसंघाचा विकास. आणि म्हणून अतिशय प्रामाणिकपणे आशिष काम करतोय. आणि आपल्याला मी सांगतो, नवीन नवीन आयडिया, नवीन नवीन संकल्पना, नवीन नवीन योजना या ठिकाणी आशिषच्या डोक्यात असतात. आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आशिषला शुभेच्छा देतो. काळजी करू नको, तुला ताकद देण्याचं काम या ठिकाणी सरकार करेल. आणि या मरा विदर्भामध्ये नागपूरमध्ये जास्तीत जास्त, पूर्वी किती माहीत नाही काय लक्ष होतं काय नाही, परंतु या ठिकाणी आता आपल्याला संघटन वाढवायचं आहे, आपल्याला शिवसेना वाढवायची आहे, अनेक लोकांना आपल्याला सोबत घ्यायचं आहे. ते लोक येत आहेत एका विश्वासाने, अनेक लोकांनी आज प्रवेश केला आहे, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि आशिषच्या आणि तुमच्या मतदारसंघामध्ये प्रकल्पाला निधी कमी पडणार नाही अशी खात्री मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला देतो. आणि मंदिर रामटेकच्या राम मंदिराला दर्शनाला मी येण्याचा शब्द आशिषला दिलेला आहे, तो शब्द पुरा करणार. कारण अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला उद्घाटन होत आहे. करोडो राम भक्तांचं स्वप्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींचं स्वप्न काय होतं? अयोध्येत राम मंदिर बांधा. काही लोक मस्करी करायची, टिंगल करायचे, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे. पण मोदीजींनी हे मंदिर पण बनवलं, तारीख पण सांगून टाकली. त्यामुळे आवाज आता काय करणार, बंद कसं जाणार तिकडं बोलणार आहे. त्यामुळे ठीक आहे, जाऊ द्या. आपण काम करणारे लोक आहोत. तुम्हाला माहित आहे, रोज आरोप प्रत्यारोप होत असतात. मी त्यांना सांगत असतो, तुमच्या आरोपाला मी आरोपाने उत्तर देणार नाही, मी माझ्या कामातून उत्तर देणार. आणि काम करतोय आपण राज्यभर, याची लोकांना देखील प्रचिती आले आणि म्हणूनच तुम्ही एवढ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात. महाराष्ट्रामध्ये एक चांगलं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्यांचं सरकार. स शेवटी मुख्यमंत्री असो किंवा मंत्री असो, डोक्यामध्ये हवा जाता कामा नये, पाय जमिनीवर राहिले पाहिजे, सर्वसामान्यांचं हित लक्षात घेऊन काम केलं पाहिजे. हे आपल्याला बाळासाहेबांनी शिकवलंय, दिघेसाहेबांनी शिकवलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. चार वेळा, एक नाही तर चार वेळा तुम्ही आशिषच्या मागे उभं राहिलात आणि त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. माझी सर्वांना एकच विनंती आहे की जाताना.